S C R T Pune यांनी जे उपक्रमाची यादी प्रकाशित केलेली आहे, पुस्तिका प्रकाशित केली आहे, त्यानुसार आज मातीकाम आम्ही घेत आहोत, जे आनंददायी शनिवार याचाच एक भाग आहे. स्वागत आहे आपलं माय मराठी शाळा या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. मातीकाम म्हणजे मुलांचा आनंद. आनंदच नव्हे तर या कामातून अनेक गोष्टी ते शिकत असतात. अलीकडील काळात केमिकल मिश्रित असा अर्थात रसायन मिश्रित जे क्ले मिळतात ते सुद्धा शंभर शंभर दीडशे दीडशे रुपयामध्ये, त्यापेक्षा अस्सल आणि आपली काळी माती घेऊन आम्ही हे काम करत आहोत. मातीकाम मुलांची एकाग्रता वाढवते, त्याचबरोबर बसण्याची जी कॅपॅसिटी असते, म्हणजे आपण बसण्याला जास्तीत जास्त वेळ मुलांना जर असं बसवलं तर बसत नाहीत त्या अभ्यासाला, पंधरा वीस मिनिट झाल्यानंतर लगेच ते चुळबुळ करायला लागतात. परंतु मातीकाम घेताना ते अनेक वेळ म्हणजे तास दीड तासही सहज बसू शकतात, म्हणजे त्या त्यांची बसण्याची कॅपॅसिटी वाढते. त्यानंतर मातीशी नाळ जुळते. आपण मातीतलेच आहोत आणि मातीतच जाणार आहोत, म्हणून आपली मातीशी नाळ जुळणे आवश्यक आहे. त्यानंतर हे जे क्ले आहे म्हणजे हा चिखल आहे, हा चिखल इथे सर्व शिक्षकसुद्धा सहभागी असतात. त्यानंतर हा चिखल जो आहे, हा चिखल चिखल चिखलाची जेव्हा मातीची भांडी किंवा इतर वस्तू बनवताना स्नायू बळकट होतात मुलांचे. म्हणजेच जे स्नायू आहेत अनेक वेळा त्या चिखलाला मळावं लागतं, विविध गोष्टी कराव्या लागतात त्याच्या, त्याच्यामुळे स्नायू बळकट होतात. प्रत्यक्ष मातीकाम विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव देते, म्हणजे प्रॅक्टिकल ज्याला म्हणतो आपण, अशा गोष्टी आपल्याला माती शिकवते. मातीकाम शाळेत घेताना आपण मातीविषयी त्यांना शिक्षणसुद्धा देऊ शकतो, जसं की माती किती किती प्रकारची असते, आपण जी माती सध्या हाताळतो आहे ही कोणती आहे, काळी माती आहे की रेगूर मृदा आहे का कुठली आहे, मातीचे आपण सगळे त्यांना प्रकार माहिती करून देऊ शकतो. पर्यावरणाचा आपण पर्यावरण जागृतीसुद्धा करू शकतो. मातीचं आपण प्रदूषण कसं नाही व्हायला पाहिजे याकडे लक्ष देतो देऊ शकतो. त्यानंतर मातीकाम विद्यार्थ्यांना मातीची रचना, गुणधर्म आणि प्रक्रियाबद्दल सुद्धा शिकवते, ज्यामुळे वैज्ञानिक साक्षरतासुद्धा वाढते.
मातीकाम अंतर्गत आज भातुकलीचे भांडे घेत आहोत, परंतु त्याचबरोबर गणितीय आकार, फळ, त्याचबरोबर विविध प्राणी, ज्याला जे येते त्या प्रकारचं मातीकाम आज पहिल्या शनिवारी आम्ही घेतलं होतं. मातीकाम विद्यार्थ्याची व्यवहारिक कौशल्यसुद्धा विकसित करते बरं का, जसं की बागकाम, शेती. आणि हे काम करता करता आपण ह्यासुद्धा गप्पा मारू शकतो त्यांच्याशी की या मातीमध्ये आपले कोणकोणते पिकं येतात, आपल्या भागात कोणते पिकं आहेत, शेतीची मशागत कशी केली जाते, त्याचबरोबर माती कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आपण वापरू शकतो, अशा अनेक विविध प्रश्नांनी मुला मुलांना आपण खेळवून ठेवू शकतो. त्यांचं नॉलेज आपण हे मातीकाम करता करता अपडेट करत राहू शकतो. हे बघा, विविध आकारही बनलेले आहेत इथे, कोन, काटकोन, त्रिकोण, चौकोन, त्याचबरोबर विशालकोन, लघुकोन, असे अनेक गणितीय आकार, दंडगोल. त्याच्यानंतर हे सर्व मुलांनी बनवलेले सर्जनशीलता आणि नवोपक्रमसुद्धा मुलं यामधून शिकतात. जसं की मातीकामामधून विद्यार्थ्यांना बागकामसुद्धा आपण सांगू शकतो. मातीकाम विज्ञान आणि गणित आणि पर्यावरणीय अभ्यास यासारख्या विषयांनासुद्धा हात घालते, कारण मातीकाम हे फक्त त्याची भांडी बनवणे किंवा फळ बनवणे किंवा आकार बनवणे नव्हे, तर ज्या आतापर्यंत मी गोष्टी सांगितल्या ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यामधून साध्य करू शकतो. जवळपास आम्ही एक तास हे मातीकाम करत बसलो आणि या एक तासामध्ये ज्या मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या व्हिडिओमध्ये, ह्या अनेक गोष्टी मुलांना सांगितल्या, त्याचबरोबर काही गोष्टी त्यांना रुज त्यांच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. परंतु व्हिडिओ बनवायचा असल्यामुळे हा फक्त साडेसहा मिनिटाचा व्हिडिओ मी बनवला, परंतु प्रत्यक्ष मात्र मातीकाम हे जवळपास एक ते सव्वा तासाचं झालं होतं आमचं. आणि आनंददायी शनिवार असल्यामुळे जेव्हा चला शिकूया प्रयोगातून विज्ञान हे सुरू व्हायचं होतं त्या आधीचा शनिवारी आम्ही हे मातीकाम घेतलं होतं. बघा, खूप सुंदर आणि कल्पकतेने कोणी सोफा बनवला, कोणी विविध भांडी बनवली, खूप छान छान आकार मुलांनी बनवले आणि समरस होऊन त्यांनी यामध्ये काम केलं. यामध्ये मुलांचा उत्साह खूप होता आणि का नसावा, कारण आवडीचा त्यांच्या आवडीचा विषय हा होता. त्याचबरोबर एखादा मूर्तिकारसुद्धा समोर येऊ शकतो.
आशा करतो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल Subscribe केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा लवकरच भेटू अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.